हॅलो फ्रेंड्स, तर चला आज बनवूया मस्त आंब्याची आईस्क्रीम आणि ती पण डब्यामध्ये एकदम सोप्या पद्धतीने तयार होते. बाहेरून आणायची काही गरज नाही, टेस्टला एक नंबर असते. या पद्धतीने बनवाल तर मुलंसुद्धा आवडीने खातील, बाहेरची आईस्क्रीम पूर्णपणे विसरून जातील. एकदा या पद्धतीने बनवून बघा, खूपच सोपी आहे बनवायला, जेवढी सोपी खायला तेवढीच टेस्टी आहे आणि झटपट होते. तर बघू शकता किती छान टेक्स्चर आलेलं आहे, एकदम मस्त झालेली आहे आईस्क्रीम. तर चला कशी बनवायची याला आपण सुरुवात करूयात. तर इथे मी तीन केशर आंबे घेतलेले आहेत, मस्त पिकलेले आहेत. तर आता हे आंबे जे आहे आपला कट करून घ्यायचे आहेत. कट करून म्हणजे याचा जो आतमधला जो भाग असतो तो आपला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे दूध कोमट करून घ्यायचं आहे. तर आंबे मी ते कट केलेले आहेत. त्यानंतर यामधला आतमधला जो आंब्याचा गर आहे तो सगळा काढून घ्यायचा आहे आपल्या तिन्ही आंब्याचा, आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून बारीक करून घ्यायचा आहे. खूपच टेस्टी आईस्क्रीम तयार होते. तर बघू शकता मी तिन्ही आंब्याचा गर काढून घेतला. त्यानंतर एक वाटी भरून दूध घेतलेलं आहे, कोमट दूध आहे, दुधाला आटवायची काही गरज नाही, कोमट करून घ्यायचं फक्त. त्यानंतर इथे एक वाटी भरून मी साखरेची वाटी आहे तेवढी भरून मी साखर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. तर बघू शकता अशा प्रकारे बारीक झालेलं आहे. त्यानंतर एक स्टीलचा डबा घेतलेला आहे छोटा, त्यामध्ये हे जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे आंब्याचं हे टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती छान असं टेक्स्चर आलेलं आहे. तर अशा प्रकारे करून घ्यायचा आणि स्टीलच्या डब्यामध्ये आपला भरून ठेवायचा आहे. तर ते मी एक छोटा स्टीलचा डबा घेतलेला आहे. आता हे मिश्रण यामध्ये ओतून घेऊयात. खूपच टेस्टी आईस्क्रीम होते, बाहेरून आणायची काही गरज नाही. एकदा या पद्धतीने बनवून बघा आणि कशी झाली होती ते सुद्धा मला कमेंट्स करून नक्की कळवा. तर डब्याचं झाकण मी पॅक केलं डब्यामध्ये ओतून. आता हे आपल्या फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. तर फ्रीझरमध्ये श्लोकने म्हणजे माझ्या मुलाने यामध्ये चॉकलेट ठेवलेलं होतं. तर चॉकलेट सगळं वितळ वितळून एकदम असं बर्फ झालेला आहे चॉकलेटचा. बॉटलसुद्धा घालून ठेवली आहे, बॉटल एकदम कडक झालेली आहे. त्यानंतर आपण हे जे डब्बा आहे तो रात्रभर म्हणजे बारा ते चौदा तासांसाठी फ्रीजमध्ये ठेवायचा. त्यानंतर सकाळ झाली, आता अकरा वाजलेले आहेत. तर मी डब्यातलं म्हणजे आईस्क्रीम सेट करायला ठेवलं होतं ते आता आपण म्हणजे काढून घेतलेलं आहे. एकदम मस्त असं सैल झालेलं आहे आणि आता काढून बघूयात, कारण बर्फ जमा होतो त्यानंतर ते निघायला मग लवकर निघत नाही. थोडंसं बाहेर ठेवला डब्बा की थोडं वितळल्यावर डब्यातून सहज निघतं. तर बघू शकता डब्यामध्ये एकदम छान भन्नाट चवीची आईस्क्रीम आपण इथे बनवलेली आहे. तर बघू शकता कालचं टेक्स्चर कसं होतं आणि आज आईस्क्रीम कशी बनलेली आहे. दिसायला एवढी सुंदर दिसते तर खायला किती सुंदर असेल. एकदम टेस्टी झालेली होती. तुम्ही यामध्ये काडी वगैरे जी असते आईस्क्रीमची तीसुद्धा घालून खाऊ शकता किंवा असं चमच्यानेसुद्धा खाऊ शकता.
तर खूपच मस्त झालेली होती. यामध्ये तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता किंवा टुटी फुटी फ्रुटी जी असते तीसुद्धा यामध्ये टाकून तुम्ही आईस्क्रीम बनवू शकता. तर अशा प्रकारे फायनली आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे. फक्त बारा ते चौदा तासांसाठी फ्रीझरमध्ये सेट करण्यासाठी ठेवलेली होती आणि चवसुद्धा खूप छान आली होती आईस्क्रीमची, एकदम मस्त. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवून बघा. मी सगळी आईस्क्रीम काढून घेतलेली आहे एका प्लेटमध्ये. त्यानंतर मस्त असं चमच्याने सगळ्यांनी खाल्ली आणि सगळ्यांना प्रचंड आवडली. खरंच खूप सोप्या पद्धतीने बनवलेली होती. एकदा या पद्धतीने बनवाल तर बाहेरचे आईस्क्रीम खाणं विसरून जाल. तर कशी वाटली तुम्हाला?